नमस्कार मित्रांनो, Marathi knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये मी गोविंद साबळे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्याही व्यक्तीचं वय काही सेकंदामध्ये कसं काढायचं ते सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी येणाऱ्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला एखाद्या व्यक्तीचं वय काढण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. गुगल हे ॲप्लिकेशन ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये online age calculator असं टाईप करायचं आहे. Online age calculator. Online age calculator type केल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जी पहिली वेबसाईट दिसत आहे calculator.net, या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे. तर माझा जन्मतारीख आहे 16/1/1996, म्हणजे 16 जानेवारी 1996. जन्मतारीख टाकल्याच्यानंतर आजची तारीख तुम्हाला या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेली दिसेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेट या बटनवरती क्लिक करायचं आहे. कॅल्क्युलेटर या बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर तुमचं वय ऑटोमॅटिक येऊन जाईल. आता माझं वय आहे 28 वर्ष 10 महिने 21 दिवस. तर या पद्धतीनं तुम्ही कोणाचंही वय काही सेकंदामध्ये काढू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.